डॉक्टर Sampada Mande, जे काही Phaltan मध्ये प्रकरण घडलं आणि या प्रकरणामध्ये पूर्ण महाराष्ट्रातून त्यांच्या न्यायासाठी मागणी होत आहे. त्यानंतर त्याचे काही धागेदोरे आहेत, त्याच ठिकाणी असणारा जो काही निंबाळकरांचा कारखाना आहे या कारखान्याशी त्यांचे धागेदोरे आहेत. कारण असे या ठिकाणी आरोप होत आहेत किंवा ते खरं म्हणावं लागेल की दवाखान्यामध्ये जे काही डॉक्टर होत्या त्यांना दबाव येत होता की या कारखान्यामध्ये जे काही मुकदम असतील, वाहन मालक असतील ज्यांना आणि त्या ठिकाणचं जे काही स्थानिक प्रशासन असेल या प्रशासन त्यांच्या हातामध्ये असल्यासारखे ते वागवत होते आणि त्या ठिकाणी मागील अनेक प्रकरणं समोर येत आहेत. आपल्यासोबत त्याच ठिकाणचे या कारखान्याला जे काही वडवणी तालुक्यामधील कोठरबनच्या जी लेक होती, आपल्या Beed जिल्ह्याची लेक होती, या लेकीवर जे अन्याय झाला, अत्याचार झाला, त्यानंतर अनेक प्रकरणं समोर येत आहेत. धारूर तालुक्यातील गावंदारा या ठिकाणचे राठोड आपल्यासोबत आहेत, मधुकर राठोड. त्यांच्यासोबत काय घडले नेमकं त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊयात. काय प्रकार होता आणि काय आपल्यावर कशामुळे हानमार करण्यात आले होते आपल्यासोबत?
त्यांनी 2023मध्ये 23-24चा करार त्यांनी तिथं केलेले नंतर त्याची टोळी फसली, त्याला मुकदमानं फसवलं, टोळी मुकदमानं त्याला फसवण्यात आलं. परत त्याची टोळी तिथं गेली नाही. टोळी तिथं गेली नसल्यामुळे त्याच्यावर त्यांनी गुन्हा दाखल केला, 400चा गुन्हा दाखल केला. 400च्या गुन्ह्यामध्ये त्याला उचलण्यासाठी इथं ठीक आहे 2 पोलीस आले असतील मान्य आम्हाला, त्यांनी काय कुठं धारूरला जाऊन त्यांनी आमच्या हद्दीमध्ये कुठं भेटले नाही काय नाही, डायरेक्ट आले इकडं. आले तर कमी आहे, ते 1-2 लोक नव्हते ते, अगर एक गाडी नव्हती, अगर 4-5 लोक नव्हते ते, 10-15 जण, 3 गाड्या होत्या, स्कॉर्पिओ आणि ती नवीन दुसरी एक गाडी निघालेली होती. तर असे टीम नाही यायचे ते. एक वेळेस आले, एक वेळेस आल्यानंतर रात्री 3 वाजता आमच्या घरी आले. घरी आल्याच्या नंतर मी बाजावर होतो, बाजावर झोपलेलो होतो, उठून बघितलं गाड्या 3 वाजता कसं काय थांबल्या. ते पका पका आले, ते माझ्या भावाचं घर सोडून दिलं, माझ्याच घरात घुसले. काय ही पद्धत आहे काय? हा, ही पद्धत नाही ना. मग परत त्यांनी हे केलं, परत मग गावातले माणसं 1 किलोमीटर अंतरावर आहेत, हे अंतरावर असल्यामुळे त्यांनी मला कॉन्टॅक्ट करून मी लोक बोलवले, जमा झाले, बराच हमला झाला सकाळपर्यंत. मग त्यांनी त्या टायमिंगमध्ये तिकून खासदाराचा फोन येतो त्यांना, त्या आठवले साहेबाला पियायला धारूरला की तुम्ही काय करता, झोपा काढतात का माझ्या लोकांना तिथं मारलं. बाबा माझं एकच घर आहे, मी काय कोणाला मारणार आहे? हं, एकच घर आहे माझं गावंदारा ह्या गावामध्ये माझं एकच घर आहे. आणि त्यांनी माझ्यावर तिथं प्रेशर आणायचे ते आठवले साहेबाला की 353 करा. काय पद्धत ही? खासदारा खाली लेवलीच्या खाली पोलीस डिपार्टमेंट चालतंय का प्रशासकाच्या अंडर खाली चालतंय? मग ते झाल्याच्या नंतर दुसऱ्या राऊंडला आले. दुसऱ्या राऊंडला आल्यानंतर उपळीपाशी कुप्पा फाटा आहे, उपळी फाट्या ते कुप्पा फाट्यापाशी आमच्या भावाला नेलं त्यांनी. 420 गुन्ह्यामध्ये नेलं, म्हणले की वडवणीला नोंद केली, ठीक आहे. मग ते आमचे नातेवाईक तिथं काही गेले 2-3 तारखेला, 2 जून 2024 ह्या ठिकाणी 4 जूनला ह्या त्या ठिकाणी गेले. कोर्टानं आम्हाला 420 मध्ये जामीन पण दिला. जामीन दिल्यानंतर कारखान्याच्या गाड्या जेल समोर थांबतात, तिथं जामीन मधला माणूस बाहेर आला की लगेच कारखान्यावाले ताब्यात घेतात. परत ताब्यात घेतल्यानंतर त्यांना पोलीस स्टेशनला आणतात, दुसरा गुन्हा त्याच्यावर नोंद करून लगे आणखी रिटर्न त्याला त्याच जेलला पाठवतात. काय पद्धत ही प्रशासनाची पद्धत? तिथल्या एका नेत्याच्या खाली चालती सगळी. मग आमच्या सर्वसामान्य माणसांनी करायचं काय?
मी इथून गेलो 10 तारखेला, 10 तारखेला 10 जूनला 2024. तिथे गेल्याच्या नंतर आमचे मध्यस्थी भगवान घुले सहकारी मित्र माझे बंधू असल्यासारखे ते सोबत गेलो. मला म्हणले तुम्हाला यावं लागतंय, नातेवाईक कोणतरी लागतंय, समोर बसून व्यवहार आपण मिटून टाकू नकोय. अहो त्या पैशामध्ये ट्रॅक्टर आतमध्ये, तो वाहन मालक आतमध्ये, तरी माझ्यावर अन्याय केला. मला ह्या पुजारीनं उचलून मला विमानतळावर नेऊन मरणाचं मारलं, जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या. काय पद्धत आहे? कुणाला जर सांगशील इथून पुढे तर तुला जीवे मारून टाकू आम्ही, ही धमकी दिली.
बरं, या प्रकरणामध्ये निंबाळकर यांच्या जे काही स्थानिक प्रशासन आहे तेथील सर्व प्रशासन त्यांच्या हातामध्ये आहे असं आपल्याला वाटतं का?
100% त्यांच्या अंडरखाली चालतो सगळं, बाकी कुणाचंच काही चालत नाही. ते बोलतील तेच पर्वे काळ तिथं. आणि काल जे इमारतीचं पूजन झालंय, मुख्यमंत्री साहेबांनी केलं ते तेच केलंय.
बरं, Sampada Mande जे प्रकरण आहे या प्रकरणाबद्दल आपण काय सांगाल की त्यांच्यावर जे काही आत्महत्या त्यांनी केली असेल का, त्यांना प्रवृत्त केलं असेल का, त्यांनी स्वतः त्यांना मारून वगैरे त्या ठिकाणी टांगलं असेल, काय सांगाल याबद्दल?
मी माझ्या ह्याच्यावरून सांगतो तुम्हाला साहेब, कारण का माझा जीव काय म्हणत होता की आत्महत्या आमच्या भगिनीनं केलीच नाही हो, ते घातपात असावा 100% खसून चौकशी करा, तुम्ही पुजारीला ताब्यात घ्या, सगळं बाहेर येईल. आणखी काय सांगू याच्या पलीकडे?
ज्या ठिकाणी धनंजय मुंडे हे म्हणतात की फक्त बीडचे जे काही नागरिक किंवा बीडची महिला नागरिक किंवा अधिकारी असं म्हणून Beed जिल्ह्याला किंवा बीडच्या कर्मचाऱ्यांना नागरिकांना या ठिकाणी टार्गेट केलं जातंय, असा प्रकार घडला असेल का?
अहो साहेब, त्यांनी तिला ताईला तर बीडची म्हणून मारलो, काय तिला त्रास छळलं बीडची म्हणून. अहो मला मुंडे साहेबाचं म्हणून मला बदबद मारलं. काय केलं मी त्यांचं, काय वाईट केलं? माझ्या घरात मुंडे साहेबाचा आज बी फोटो आहे आणि सगळ्या गावाला सुद्धा माझ्या गावाला माहिती, एक वर्ष मी कसलाही कपडा घातला नव्हता अंगावर, जुन्या कपड्यावर होतो, नवीन कपडा अजिबात घेतला नाही. मी वर्त पाळलेला माणूस मुंडे साहेबाचा, एवढं खानदानी आहे. आणि त्यांनी मला मुंडे साहेबाचा असल्यामुळे मला त्रास दिला.
बरं, ज्यावेळेस हे प्रकरण घडलं त्यावेळेस आपण या ठिकाणी वरिष्ठ प्रशासनाला वगैरे काही मागणी केली नव्हती का की असं आपल्यावर अन्याय अत्याचार संबंधित कारखान्याकडून घडत आहे?
मी माझं म्हणणं होतं, माझे भाऊ म्हणले चल जाऊ दे म्हणले, माझ्यामुळं झालंय कशाला, पण मला हे कालचं सहन झालं नाही हो. माझ्या बहिणीवर अत्याचार झाला, मला सहन झालं नाही. फार माझ्या टोकाला गेलं हे. वाचून काय करायचं या महाराष्ट्रात सर्वसाधारण माणसाला न्याय नसेल तर वाचून काय करायचं? जोपर्यंत माझ्या बहिणीला न्याय भेटत नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. कारण का ज्यांनी तेवढा त्रासच दिला आम्हाला, मरणाचा त्रास दिला हो. हे कणा आणखी दुखतोय हो, तुम्ही घेऊन चला मला कुठल्याही दवाखान्यात, हे कणा बघा तुम्ही. जर डॉक्टर म्हणले हो आहे ह्याच्यात काय फॉल्ट, आणखी नीट झालं नाही हो, आणखी नीट झालं नाही, एवढं मारलं मला त्यांनी. कशामुळं? मी काय चूक केली? त्यांच्या कारखान्याला माझा करार, त्यांच्या कारखान्याचे मी पैसे उचलून आणले, काय संबंध आहे? अहो एकूण तिकून यादवाड कारखान्या साहेबामुळं आणि भगवान नानामुळं माझं प्रेत त्या ठिकाणी झालेलं नाही तयार, नाही तर माझं 100% Phaltan मध्ये प्रेत तयार होत होतं. आपली संपदाताईंच्या अगोदर माझं प्रेत Phaltan हून आलं असतं.
माझं प्रेत तयार होऊ दिलं नाही. त्याला का सहकार्य करायला भगवान नाना घुले आणि यादवाड कारखान्याचे ICPL कारखान्याचे शरद चौगुले हे दोन व्यक्ती असल्यामुळे माझं प्रेत तयार झालं नाही, नाही तर 100% माझं प्रेत होतं.
अशी जी काय गुंडागर्दी त्या ठिकाणी चालते, तर प्रत्येक जे काही व्यवहारिक जे कारखान्यासोबत व्यवहार करणारे लोक असतील किंवा स्थानिक प्रशासन, अशा सर्वांसोबत असा त्या ठिकाणी वागणूक मिळते का?
अहो, ह्या ऊस धंद्यामध्ये सगळ्याकडे बाक्या फिरतात, कुणाकडे कुणाची टोळी चांगली आलेली नसती. जसं कारखानदारीला वाटतं आमचा कारखाना चालावं, तसं वाहन मालकाला वाटतं माझं चाक फिरावा. त्याच्यामध्ये कारखान्यानं 5 लाख दिले असले, 6 लाख दिले असले तर वाहन मालक पुढे 15-20 लाख रुपये टोळीला देतो. प्रत्येकाला कुणाला समजा पोटाला मिळावा म्हणूनच करतो ना, फसवण्यासाठी कुणीही करीत नाही. त्याला पण पुढं काहीतरी घडतं म्हणून हे सगळं तयार होऊन पुन्हा ह्यांनी गुंडागिरी गर्दी करून वाहन मालकाकडून दाम दुप्पट, मी म्हणतो ना, याजा सगट रक्कम भरून सुद्धा पुजारी साहेबांनी माझ्याकडून वैयक्तिक 5 लाख रुपये उकळले.
तर या ठिकाणी आज पूर्ण महाराष्ट्र या मातेसाठी, या लेकीसाठी न्यायाची भूमिका मागत आहे आणि दुसऱ्या बाजूला मुख्यमंत्री फडणवीस हे त्याला क्लीन चिट देत आहेत, या ठिकाणी खासदाराला संबंधित प्रकरणावर पडदा घालत आहेत, याबद्दल काय सांगाल?
आता देवाभावानी त्यांना क्लीन चिट्टी दिली म्हणजे आता आणखी कशातच काय नाही तर क्लीन चिट्टी गेली. ही कसली क्लीन चिट्टी हो? हा, हे गुंडागर्दीचीच क्लीन चिट्टी का? हे असं नसाय पाहिजे. सर्वसामान्य माणसाचा न्याय देण्याचा तुमचा हक्क आहे, तुमच्या हातात आहे, तुम्ही करू शकतात. आम्हाला हक्क मिळाला पाहिजे, नाहीतर आमचा समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
याचा परिणाम काय भोगावा लागेल भारतीय जनता पार्टीला?
ह्याचा भोगावा समोरच भोगावा लागणार. समोरच आलंय आता स्वराज्य निवडणुका आल्यात, स्थानिक निवडणुका समोरच भोगावं लागन. जेणेकरून ज्यांनी कायदेशीर केलंय त्याच्यावर फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे, त्याच्याशिवाय आम्हाला समाधानच नाही.
आज महाराष्ट्रात वडवणी तालुक्याची लेक असणारी कोठरबनची डॉक्टर Sampada Mande या Phaltan या ठिकाणी जिल्हा उपरुग्णालयामध्ये डॉक्टर होत्या आणि त्यांना स्थानिक प्रशासनाला हाताशी धरून त्याच ठिकाणी असणारे खासदार निंबाळकर, त्याच प्रकारे या ठिकाणी स्थानिक पोलीस आणि डॉक्टर, वरिष्ठ डॉक्टर यांच्या जे काही त्या ठिकाणी दबावतंत्र वापरून त्यांना आत्महत्यास प्रवृत्त केले की त्यांनी आत्महत्या केली, याचा तपास अद्यापही स्पष्ट झालेला नाही. याची योग्य दिशा ठरवून फडणवीस यांनी योग्य दिशेने तपास करावा अशी मागणी या ठिकाणी स्थानिक पूर्ण महाराष्ट्रातील नागरिक करत आहेत आणि जे काही संबंधित कारखानदार आहेत निंबाळकर यांच्यावर देखील स्थानिक प्रशासनाने योग्य ती कारवाई करण्याची मागणी या ठिकाणी जे काही मुकदमा असतील, वाहतूकदार मालक असतील यांच्याकडून केली जात आहे. गोवर्धन बडी, SP Marathi, किल्ले धारूर, Beed.